राजगुरुनगर पुणे येथील गोसावी समाजातील मुलीवर अत्याचार करून निर्घृण हत्येबाबत प्रशासनाला निवेदन. सविस्तर वृत्त असे की समस्त गोसावी समाज नवापूर, जिल्हा नंदुरबार यांच्या वतीने प्रशासनाला निवेदन सादर करण्यात आले. सदर निवेदनात असे नमूद केले आहे की राजगुरुनगर, जिल्हा पुणे येथे भटके गोसावी समाजातील दोन अल्पवयीन मुलींवर अत्याचार करून निर्घृण हत्या करण्यात आली. सदर कुटुंब हे भटके गोसावी समाजातील असून भटकंती करत आपले पोट भरण्यासाठी काही दिवसांपासून राजगुरुनगर, जिल्हा पुणे या ठिकाणी वास्तव्यास होते. पीडित कुटुंबाच्या शेजारी राहणाऱ्या परप्रांतीय नराधमाने दोन अल्पवयीन बहिणींवर अत्याचार करून त्यांची निर्घृण हत्या केली होती. सदर घटना ही माणुसकीला काळीमा फासणारी असून त्याचा आम्ही नवापूर, जिल्हा नंदुरबार शहरातील तमाम भटके गोसावी समाज जाहीर निषेध करीत आहोत. महाराष्ट्र शासनाने सदर आरोपीवर कठोर कारवाई करण्याच्या दृष्टीने विशेष सरकारी वकिलाची नियुक्ती करून खटला फास्ट ट्रॅक कोर्टात चालवून नराधमास फाशीची शिक्षा देण्यात यावी. पीडित कुटुंबाला मुख्यमंत्री सहाय्यता निधीतून तात्काळ आर्थिक मदत मिळावी याबाबत आपण शासनास योग्य तो पाठपुरावा करावा. सदरच्या निवेदनावर गोसावी महासंघ राष्ट्रीय सदस्य राजेश जगन गोसावी, मधुकर चव्हाण, ॲडव्होकेट रोहिणी वाघेला, ॲडव्होकेट संदीप सेहगर, रमेश मांगडे, मोहन मांगडे, इंद्रसिंग कोडेकर, शंकर जाधव आणि अशा अनेक समाजातील लोकांच्या सह्या आहेत. लोकशाही हक्क न्यूज चॅनेलसाठी प्रदीप चौधरी, संचालक, नवापूर.
राजगुरुनगर, तालुका खेड, जिल्हा पुणे इथली घटना आपल्यांना माहीतच आहे. दोन सख्ख्या बहिणींवर अत्याचार करण्यात आला. आठ आणि नऊ वर्षाच्या मुली, फुलांसारख्या कोमल आणि निर्दयी मुलींवर खूप क्रूरतेने हत्या त्यांची करण्यात आली आहे. तर त्या निरा नराधमाला लवकरात लवकर फाशीची शिक्षा व्हावी व पीडितांना न्याय मिळावा या अर्थी आज रोजी आम्ही नवापूर तहसीलदार साहेब यांना निवेदन अर्ज देऊन नवापूर नंदुरबार येथील समस्त गोसावी समाजातर्फे जाहीर निषेध करतो.